आज व्हिडिओ लाईव्ह येण्याचं कारण 2024ची ही इलेक्शन जी आहे लोकसभेची, ती भारताचं धोरण ठरवणारी आहे आणि संसदेमध्ये 543 एक भारतातून सदस्य निवडून जातात खासदार म्हणून आणि त्यांनी तिथं समाजाच्या हिताचं धोरण आखावं लागतं, देश हिताचं आखावं लागतं. रुपयाची पडझड होणार नाही, डॉलर तगडा होणार नाही, हे सगळ्या बाबी तिथं धोरण ठरलं पाहिजे. पण निवडून गेलेली माणसं स्वतःचं पोट भरण्याचा धंदा तिथं करतात. मग आता उदाहरण देईल की माझ्यासमोर जे उमेदवार आहेत पवार फॅमिलीतले, ते दोन्ही बी शेतकऱ्याला लुटणार आहेत. कोण ऊसाचे कारखाने काढून लुटताय, कोण दुधाचे संघ काढून लुटताय, कोण कापसाचं कापड बनवून कॉटन किंग नावानं शोरूम काढून कापसावाल्याला लुटताय, कुणी कांद्याचे मसाल्याच्या पावडरचे कारखाने काढून लुटताय. म्हणजे अशा लुटीतनं शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी सगळा उद्ध्वस्त झाला, गरीब झाला आणि या शेतकऱ्याला पाणीही दिलं नाही. त्यामुळं हा जो मतदारसंघ आहे इंदापूरपासून ते तिकडं रायगडच्या बॉर्डरपर्यंत, ह्याच्यामध्ये मतदार आहे 23,60,000. आणि माझा दावा आहे की मी निवडून येणार आहे. का तर या मतदारसंख्येमध्ये जी मताची संख्या आहे ती शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी हा वर्ग आहे. परत जवान, आता भारतीय जवान किसान पार्टी म्हणलं की आर्मीवाले आहेत. मग आता मिलिटरीमध्ये सुद्धा कुठे आमदाराचं पोरग जात नाही, खासदाराचं पोरग जात नाही, तिथं फक्त कष्ट करणाऱ्याची पोरं जातात. आणि त्यांच्यासाठी सुद्धा ह्या सरकारनं धोरण काय केलं तर अग्निवीर नावाची जी योजना आहे त्याच्यामध्ये फक्त तुमची माझी पोरं जाणार, 4 वर्षे तिथं सेवा करणार आणि 4 वर्षांनी हे आकलून देणार. त्याला स्पेशल नाही, त्याला कुठला सर्व्हिस नाही. मग त्यांनी 4 वर्षांनी घरी येऊन काय करायचं? तर हे योजना चुकीची आहे. आम्ही सांगतो जशी जुनी आर्मीची योजना आहे तीच राहिली पाहिजे भारत सरकारची. ही एक भारतीय जवान किसान पार्टीची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला ऊसाचा धंदा या परिसरामध्ये नदीच्या कडेने. आणि काल मी एक व्हिडिओ पाहिला, तालुक्याचे आमदार जे राहुल दादा, आता त्यांनी ऊसाच्या धंद्यामध्ये भरपूर चांगलं कार्य केलेलं आहे, कारण चालू कारखाना सुद्धा बंद पडलेला आहे. तो आमची चूक असेल तर त्यांनी सांगावं ह्या शेतकऱ्यांचं पाप आहे म्हणून. आणि ते सांगतात की ऊसाचा शेतकरी फार आनंदी आहे. त्यांना मला वाटतं वाचन कमी असेल. त्यांनी माझ्याकडे मी पुस्तकं छापलेली आहेत, मागून घ्या, पाठवून दिलेली आहेत.
ऊसाचा धंदा तोट्यात कसा केला? तर याच्यामध्ये 2004 आणि 5च्या क्रशिंग पर्यंत 8.5 रिकव्हरीला भाव द्यायची पद्धत होती. मग 8.5ची 9 कशी झाली? तर आमच्यातलीच एक अवलाद राजू शेट्टी नावाची ह्यांनी फोडली, त्याला आमदार केला आणि आमदार केल्या केल्या 4च्या इलेक्शनमध्ये आमदार केला आणि लगेच 8.5ची 9 केली. आणि मग आता 10.25ला रिकव्हरीचे भाव द्यायची पद्धत आहे. 10 वर्षामध्ये या ऊसाचे दर किती वाढले आणि खताचे दर किती वाढले याचा बी जरा ताळमेळ या बोलणाऱ्यांनी घेतला पाहिजे की ऊस धंद्यातला शेतकरी आनंदी आहे म्हणून. माझ्याकडे दुसरा एक बाजूने तक्ता आहे की 60 पासून, 60 साली ऊसाला भाव 50 रुपये देत होते, 70 साली 105 झाला. म्हणजे सांगण्याचं कारण काय, नीट ऊस उत्पादकांनी लक्षात घेतलं पाहिजे, आवाहन करतोय. प्रत्येक 10 वर्षांनी भाव दुप्पट होत गेले. 80 साली याचा भाव झाला 235 रुपये आणि पुन्हा 90ला भाव झाला 440 रुपये आणि पुन्हा 2000 साली भाव झाला 940 रुपये आणि 2010-11ला भाव झाला 2450 रुपये. मग 2010ला जर इथं 2450 होता तर 2020ला इथं 5000 व्हायला पाहिजे होते. आणि आज 24 आहे, म्हणजे 4 वर्ष आहेत, पुन्हा 500 वाढायला पाहिजे. म्हणजे 5500 रुपये भाव ह्या सूत्रानुसार मिळायला पाहिजेत. हे मी जे कुणी ऊसांचे शेतकऱ्यांचे तारणहार म्हणणार आहेत ना, यांनी अभ्यास करून बोललं पाहिजे. आज ऊसवाल्याचं सुद्धा दिवाळा निघलेलं आहे. यांच्या डोक्यात आहे का की 400 रुपयाची खताची बॅग 1700 रुपयाला घ्यावं लागते? म्हणजे खताचे भाव आज किती झाले, ऊसाचे भाव कुठे गेले? तुम्ही भाव देता येत नाही कसं म्हणता? आंतरराष्ट्रीय बाजारानुसार आम्ही शेतीमध्ये खर्च करतो. डिझेल असेल, खत असेल, पेस्टिसाइड असेल, अनेक तंत्रज्ञान असेल, हे जागतिक भावाने जर खर्च केला डॉलरच्या दरात, तर याची साखर तयार झालेली कुठल्या देशात विकली पाहिजे? आंतरराष्ट्रीय बाजारात. आणि मग आंतरराष्ट्रीय बाजारात साखरेचे दर किती आहेत? तर आहेत आता 800 डॉलरला 1 टन. 800 डॉलर आपल्या रुपयात जर कन्व्हर्ट केला तर 70 रुपये किलो मिळतो. मग 70 रुपयांनी जर साखर विकली तर 1 टनाचे पैसे जरी शेतकऱ्यांना दिले, ही माझ्या भाषा नाही, अगदी शरद पवार सुद्धा सांगत होते की 1 क्विंटलचे पैसे माझ्या शेतकऱ्याला द्या.